श्री स्वामी समर्थ. मंडळी, कुंभ राशीला जानेवारी 2025 या वर्षामध्ये काय गोष्टी घडणार आहेत, कुंभ राशीच्या बाबतीत 8 मोठ्या कोणत्या भविष्यवाणी आहेत ते आपण बघणार आहोत. या गोष्टी होणार म्हणजे होणार हे ठरलेलं आहे, त्यामुळे त्या गोष्टी कोणत्या आहेत तेही आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 मधला जानेवारी हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. मित्रांनो, जानेवारी 2025च्या महिन्यात सुखाचे कारक शुक्रदेव शनी परिवर्तन करतील, ज्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. जानेवारी 2025 मध्ये तुमच्या घरी आनंदानं भरलेलं वातावरण असेल. जानेवारी 2025चा महिना आर्थिक क्षेत्रात तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. होय मित्रांनो, या महिन्यात तुम्हाला धनप्रवाह सुरळीतपणे चालू राहील. मित्रांनो, तुमची जी कामं धनाच्या अभावामुळे अडलेली होती ती आता पूर्ण होतील. तसेच मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की 4 जानेवारीपासून बुध ग्रह मार्गी होणार आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती जबरदस्त सुधारेल. जर तुम्ही एखाद्या कामात यश मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते काम जानेवारी 2025च्या महिन्यात पूर्ण होईल, ज्यामुळे तुमच्या घरी आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तुम्ही तणावमुक्त जीवन जगाल. म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी तुम्ही खूप काळापासून प्रयत्न करत होता आणि ते काम अडलं असेल तर ते जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. व्यवसायाबाबत तुमच्या मनात जे काही प्रश्न किंवा समस्या सुरू होत्या त्या समस्यांचं आता निराकरण होईल. जानेवारी 2025 हा महिना तुमच्या आर्थिक क्षेत्रात अनेक नवे मार्ग उघडणारा आहे. तुम्ही भविष्यकाळासाठी एखादी योजना आखत असाल तर जानेवारी 2025 मध्ये केलेला तुमचा प्रयत्न नक्कीच यशस्वी ठरेल. माता लक्ष्मीच्या कृपेनं तुम्ही ज्या काही कामात हात घालाल ते काम कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होईल. फक्त तुम्ही मेहनत सोडू नका. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकं तुम्हाला यश मिळत जाईल. व्यवसायात सुद्धा तुम्हाला जानेवारी 2025 मध्ये भरपूर आर्थिक फायदा होणार आहे. जर तुम्ही भागीदारीत काही नवीन करण्याचा विचार करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी योग्य नाही. तुम्ही तुमची योजना बदलण्याचा विचार करा. शिवाय या महिन्यात तुमच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होणार आहे आणि तुम्ही तुमच्या कामकाजाबद्दल निष्ठावान राहणार आहे. शेअर मार्केटशी संबंधित जर तुम्ही काम करत असाल तर त्यांना धन मिळवण्यासाठी चांगली संधी मिळेल. याचप्रमाणे तुम्हाला या महिन्यात चांगली नोकरीही मिळू शकते. मित्रांकडून मोठी मदत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. ज्या महिलांना नोकरी, व्यापार, व्यवसायात रस आहे त्यांच्यासाठी हा महिना खूप छान ठरेल. त्यांना त्यांच्या मनासारखा पर्याय मिळेल आणि त्यात यश मिळेल. त्यामुळं म्हणायला हरकत नाही की जानेवारी 2025 हा महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
बुध ग्रहाच्या कृपेनं तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. या महिन्यात तुम्ही तुमचे अधिक लक्ष तुमच्या करिअर आणि व्यावसायिक जीवनावर केंद्रित कराल आणि तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल. 2025 मधला जानेवारी महिना कुंभ राशीसाठी एखाद्या राजयोगापेक्षा कमी ठरणार नाही. तुम्हाला प्रत्येक कार्यात सूर्यदेवाचा आशीर्वाद लाभेल, ज्यामुळे तुमचे बॉस तुमच्या कार्याची प्रशंसा करतील. तुमचे वर्कप्लेसवर मान प्रतिष्ठा टिकून राहील आणि जवळजवळ प्रत्येक ठिकाणी तुमचा दबदबा दिसून येणार आहे. तुमच्या धनातही अनपेक्षित वाढ होणार आहे. तुमचा सन्मान, यश आणि प्रतिष्ठा 4 जानेवारीपासून बुध ग्रहाच्या कृपेनं वाढणार आहे. विद्यार्थ्यांना मात्र त्यांच्या अभ्यासासाठी थोडी जास्त मेहनत करावी लागू शकते, तेव्हा त्यांना मनासारखे परिणाम मिळतील. ज्या जातक नोकरी करतायत त्यांच्यासाठी जानेवारी 2025 अत्यंत फलदायी ठरणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा महिना खूप अनुकूल ठरेल. त्यांचा व्यापार देश विदेशात विस्तारेल, ज्यामुळे त्यांना मोठा फायदा होईल आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल. त्यामुळं जानेवारी 2025मध्ये कुंभ राशीला अत्यंत चांगले दिवस येणार आहेत आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आर्थिक भरभराट तर मिळणारच आहे, पण ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय त्या त्या क्षेत्रात तुम्ही नावलौकिक वाढवणार आहात. तुम्हाला प्रचंड यश, कीर्ती मिळणार आहे.